Video पहा, यामध्ये तुम्हाला काही महिला आणि पुरुष दिसून येतील. या सर्वांना पोलिसांनी ताब्यात घेतले. याचं कारण म्हणजे एकाच फ्लॅटमध्ये 14 जण राहत होते. पोलिसांनी फ्लॅटवर धाड टाकली. या धाडीमध्ये लहान मुलं सुद्धा आढळून आली. नेमका हा सर्व काय प्रकार आहे? तर हे सर्व नागरिक भारतात बेकायदेशीरपणे राहत होते. अंबरनाथमध्ये एका फ्लॅटमध्ये 14 बांगलादेशी लोक राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी या ठिकाणी धाड टाकली. यात काही लहान मुलांचा देखील समावेश आहे. काश्मीर पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्यानंतर भारतात पाकिस्तानी नागरिकांसह बेकायदेशीरपणे राहणाऱ्या नागरिकांची शोध मोहीम सुरू करण्यात आली आहे. अंबरनाथमधील सृष्टी हिल या गृह संकुलात एका फ्लॅटमध्ये 14 जणांचं कुटुंब राहत होतं. दरम्यान अंबरनाथ पोलिसांच्या पथकाला एक गुप्त माहितीद्वारे हे कुटुंब अवैधरित्या भारतात राहत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार या ठिकाणी छापा टाकून 5 पुरुष आणि 4 महिला बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आली आहे. शिवाय या कुटुंबासोबत 5 लहान मुलं देखील आहेत. हे सगळं कुटुंब कोणतंही वैध कागदपत्र नसताना भारतामध्ये अवैधरित्या वास्तव्य करत होतं. त्यामुळे पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. दरम्यान या कुटुंबाला भारतात राहण्यासाठी कोणी मदत केली, त्यांना भाड्यानं कोणी घर घेऊन दिलं याचा सुद्धा तपास पोलीस करणार आहेत आणि त्यांच्यावर सुद्धा कठोर कारवाई केली जाणार.
काल गोपनीय सूत्रांमार्फत आम्हाला अशी माहिती आली होती की काही बांगलादेशी अंबरनाथ पश्चिम पोलीस स्टेशनच्या अंतर्गत निवास करून राहत आहेत. त्या अनुषंगाने खात्री केल्यानंतर अंबरनाथ पोलीस स्टेशन अंतर्गत 9 बांगलादेशी नागरिकांवरती आम्ही कारवाई केलेली आहे. त्यामध्ये आज रोजी त्यांना अटक करून मान्य न्यायालयासमोर त्यांना पुढील PCR आणि या गोष्टीसाठी हजर करणार आहोत. त्यात ते बांगलादेशी नागरिक आपल्याकडं कधी आले, त्यांचा इतर काही हेतू होता का आणि सध्या त्यांना इथे वास्तव्य करण्यासाठी कोणी मदत केलेली आहे का, या अनुषंगाने पूर्ण तपास जो आहे तो अंबरनाथ पश्चिम पोलीस स्टेशनचे अधिकारी करत आहेत.
तर अंबरनाथमध्ये एकाच वेळेस एवढ्या मोठ्या प्रमाणात बांगलादेशी नागरिकांना पोलिसांनी अटक केल्यानं खळबळ उडाली आहे. तसेच अंबरनाथ शहर हे बांगलादेशी नागरिकांचं आश्रयस्थान तर झालं नाही ना, अशी शंका देखील उपस्थित केली जाते. कल्याण डोंबिवली व नजीकच्या परिसरातील नवनवीन अपडेटसाठी आजच लोकमतच्या कल्याण डोंबिवली पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.